मिरजेतील अपंग पुनर्वसन संस्थेच्या माध्यमातून आवटी कुटुंबाने शिक्षण क्षेत्रात मोठी झेप घेतली आहे. मुकबधीर शाळा marathi शाळेबरोबर आता इंटरनॅशनल इंग्लिश मेडिकल शाळेला सुरुवात करण्यात आली आहे. कैलासवासी रावी भिडे मुकबधीर विद्यालय परिसरात अपंग पुनर्वसन संस्था मिरज संचलित गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर ब्राईट फ्युचर इंटरनॅशनल प्रीस्कूलचे उद्घाटन ज्येष्ठ नेते सुरेशबापू आवटी, संस्थेचे अध्यक्ष, सांगली मीडिया कम्युनिकेशन सी न्यूजचे संचालक नुरुल अमीन भोकरे यांच्यासह विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या ठिकाणी आवटी कुटुंबियांनी या शाळेच्या माध्यमातून आधुनिक सुविधा उपलब्ध करून दिल्यात. अत्यंत प्रशस्त जागा, वेगवेगळ्या प्रकारची खेळणी आणि उत्तम शिक्षणाची जोड आणि अनुभवी शिक्षकांचे मार्गदर्शन असलेल्या नव्याने सुरू झालेल्या ब्राईट फ्युचर इंटरनॅशनल प्रीस्कूलचे गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. या ठिकाणी गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर प्ले ग्रुप, नर्सरी, LKG आणि UKGसाठी प्रवेश सुरू करण्यात आले. यावेळी जनसुराज्य पक्षाचे युवा प्रदेशाध्यक्ष समित कदम, डॉक्टर रियाज मुजावर, माजी नगरसेवक शिवाजी दुर्वे, गणेश माळी, मोहम्मद मणेर, माजी महापौर संगीता खोत, बंडू शेटे, रविकांत अटक, बाबासाहेब आळतेकर, विजय धुमाळ, किरण बुजुगडे, उमेश हारगे, ईश्वर जनवाडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
आज आपण मिरजमध्ये अपंग पुनर्वसन संस्थेच्या संचलित Bright Future International School pre school याचा आज पाडव्याच्या शुभमुहूर्तावर उद्घाटन केलेलं आहे. मला खात्री आहे की मिरजेतील अतिशय अत्याधुनिक डिजिटल लॅब असणारी ही स्कूल आहे आणि या स्कूलमध्ये आपण प्ले ग्रुप ते सिनियर KGपर्यंत सर्व विद्यार्थ्यांचे इंग्लिश मिडियम CBSE पॅटर्नचे ॲडमिशन घेतो आहे. यामध्ये आपण स्पेशलायझेशनमध्ये आपलं ॲटोटोरियम रूम आपण इथं केलेला आहे. परत जुन्या पद्धतीनं गुरुकुल ज्या पद्धतीनं शिक्षण होतं ती एक थीम ह्या ठिकाणी केलेलं आहे आणि त्याच पद्धतीनं स्केटिंग असेल, फोनिक्स असेल, विविध जे जे काही विद्यार्थ्यांना देता येईल हे देण्याचा प्रयत्न करून आपण सुसज्ज असं हे इंटरनॅशनल स्कूल चालू केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानच्या जवळ अपंग पुनर्वसन संस्थेचं जे विद्यालयाचं कॅम्पस आहे त्या कॅम्पसमध्ये ही शाळा चालू केलेली आहे. तरी सर्वांनी याला भेट द्यावी विनंती.